नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता आहे पावसाळा, नंतर हिवाळा आणि पावसाळा हिवाळ्यामध्ये डोक्याला लाल मेहंदी कशी लावायची, कारण आपण जे ओरिजिनल मेहंदी लावतो ते डोक्याला खूप वेळ आपल्याला ठेवायची असते. तर आपण हिवाळा पावसाळा म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये मेहंदी लावायला घाबरतो. तर आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला मेहंदी लावायला सांगते आहे तर हे मेहंदी तुम्ही थंडीच्या दिवसात पण लावू शकता. तर यासाठी मी सर्वात आधी एक लोखंडी कढई घेतलेली आहे. तुम्ही कुठलंही लोखंडी भांडं घेऊ शकता. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, 8-10 लवंगा घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये 10-15 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. त्यानंतर जे टाकलेली आहे मेथी, आणि मेथी खूप अशी गरम असते, त्यामुळे आपण थंडीच्या दिवसात मेथीचा वापर करू शकतो. आणि त्यानंतर मी त्यामध्ये घेतलेले आहे 2 चमचे चहा पावडर आणि सर्वात शेवट जे घेतलेलं आहे ते जवस बियांचं पावडर केलेलं होतं मी, ते सुद्धा मी 2 चमचे टाकून घेतलं आहे. आणि गॅसवर बघा आपल्याला ते पूर्ण शिजवायचं आहे, म्हणजे जे आपण सामान टाकलेलं आहे त्यामध्ये त्या सर्व वस्तूंचा अर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आणि याच पाण्याने आता आपल्याला आपली मेहंदी जी आहे ती भिजवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मेहंदी लावायची आहे, खूप छान केस होतात तुमचे. तर बघा इथे सगळं असं आपलं तयार झालेलं आहे. आणि मेहंदी भिजवण्यासाठी कढई छोटी पडणार होती, तर मी इथे एक लोखंडी खलबत्ता घेतलेला आहे. मेहंदी भिजवण्यासाठी शक्यतो तुम्ही लोखंडी भांडंच इथे वापरा. लोखंडी भांड्याचे रिझल्ट खूप छान येतात. मी नेहमी जेव्हा मेहंदी लावते तेव्हा लोखंडी भांड्यातच भिजवलेली मेहंदी लावते. तर इथे असं सगळं चाळणीने मी गाळून घेते आहे, कारण गरमच आपल्याला गाळायचं आहे. त्यामध्ये आपण जवस बिया घातलेल्या आहे, त्यामुळे ते लवकर असं घट्ट येईल. बघा इथे जे घट्ट जेल दिसते आहे ते जवस बियांमुळे ते घट्ट झालेले आहे. आणि मेहंदी लावल्यावर बघा आपले केस असे खूप ड्राय वाटतात. तर तुम्ही जवस बिया जर त्यामध्ये घालत असाल, जवस बिया किंवा जवस बियांचं पावडर, दोनपैकी तुम्ही त्यामध्ये काही घालू शकता, तर त्यामुळे आपले केस ड्राय होणार नाही. त्यासाठी मी इथे जवस बियांचं पावडर माझ्याकडे होते ते घातलेलं आहे. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावर त्यामध्ये आपल्याला आवळा पावडर टाकायची आहे. तर इथे मी 2 चमचे आवळा पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर भृंगराज पावडर असेल तर खूप छान, भृंगराज पावडरमुळे केसांना खूप छान कलर येतो, तर भृंगराज पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी आता हे जयपूरवाली मेहंदी लावणार आहे, जी की मेहंदी 100 ग्रॅम आहे. तर माझ्या केसांना ही पूर्ण 100 ग्रॅम मेहंदी लागणार आहे. तर मी इथे पूर्ण मेहंदी जी आहे ते या पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. पाणी मी आधीच म्हणजे जेवढं पाहिजे मला नेहमीच्या अंदाजाप्रमाणे मी तेवढं पाणी इथे घेतलेलं होतं, तर ते माझ्या मेहंदी भिजवण्यासाठी पुरेसं झालं.
तुम्ही जर पाणी कमी पडलं असेल तर इथे साधं पाणीसुद्धा ॲड करू शकता. इथे मेहंदी आपल्याला रात्रभर ठेवायची आहे, त्यामुळे जास्त घट्ट भिजवू नका. तर आता ही मेहंदी अशीच झाकून रात्रभर ठेवणार आहे.
Good morning. तर काल भिजवलेली मेहंदी आपल्याला लावायची आहे, त्याआधी आपण बघूया ती मेहंदी आता कशी दिसते आहे, जी आपण रात्री भिजवून ठेवलेली होती.
तर हे बघा, अशी झाली आपली मेहंदी, जास्त कडक आलेली नाही आहे, कारण आपण आधीच व्यवस्थित पातळ भिजवली होती. आणि त्यामध्ये आता तुमच्याकडे जर दही असेल तर तुम्ही दही ॲड करा, दही नसेल अंड असेल तर तुम्ही यामध्ये एक अंड ॲड करू शकता. म्हणजे तुमच्या मेहंदी जेवढी आहे त्या प्रमाणानुसार 1 किंवा 2 अंडे तुम्हाला इथे ॲड करायचे आहे. आणि आता झाली आहे मेहंदी लावण्यासाठी तयार. तर अशीच आपल्याला मेहंदी भिजवायची आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही.
हे बघा, माझे इथे असे जे केस आहेत ते पूर्ण पांढरे झालेले आहेत. तर सर्वात आधी मेहंदी लावण्याच्या आधी आपल्याला केस जे आहे ते पूर्ण विंचरून घ्यायचे आहे. आता तशीच मेहंदी लावायची नाही. बघा इथे मागच्या साईडने जे माझे केस आहेत बघू शकता, इथे खूप असे लालसर झालेले आहेत. तर इथे मेहंदीची खूप आवश्यकता होती. तर मी सर्व आता आधी जे आहे ते केस छान विंचरून घेते आहे. असे छान केस पूर्ण मोकळे करून घ्यायचे.
त्यानंतर बघा मी केसांचे इथे 4 भाग केलेले आहे आणि पूर्ण केसांना अशी मेहंदी लावून घेत आहे. तर पूर्ण केसांना आपल्या अशी मेहंदी लावून घ्यायची. माझ्या पूर्ण केसांना अशी मेहंदी लावून घेत आहे. तुम्हाला जशी सोयीची वाटत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही मेहंदी लावू शकता. तर बघा पूर्ण मेहंदी लावून झालेली आहे माझी आणि थोडं कपडावरती आलेलं होतं तर ते मी इथे कापडाने एका पुसवून घेतलेलं आहे. आणि आता ही मेहंदी आपल्याला 3 ते 3.5 तासापर्यंत छान डोक्यावरती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर वेळ खूप कमी असेल तर तुम्ही 2 तास तरी ही मेहंदी डोक्यावरती ठेवाच, नंतर आपल्या डोकं धुवून घ्यायचं.
तर बघा आता माझं 3 तास झालेले आहे आणि 3 तासानंतर हे आता मी डोकं धुवून घेणार आहे नॉर्मल पाण्याने.
आणि मेहंदी लावल्यावरती डोकं हे नेहमी फक्त पाण्यानेच धुवायचं आहे, शॅम्पू करायचं नाही. तर इथे बघा डोकं मी धुवून घेतलेलं आहे. तुम्ही डोकं धुण्याच्या पाण्यामध्ये जर निंबू टाकलं तर खूप चांगला रंग चढतो आणि निंबूमुळे आपला स्कॅल्प क्लीनसुद्धा होतो. तर डोकं धुतल्यानंतर मस्त छान दिवसभर मी ह्याला सुकू दिलेलं आहे. तर फॅनमध्ये सुकू देऊ शकता तुम्ही, पण केसांना खूप ओलाताना करायची नाही आहे. त्यानंतर बघा संध्याकाळी मी आता केसांना तेल लावणार आहे. तर तेल लावण्याआधी केस छान आपल्याला विंचरून घ्यायचे आहे, पूर्ण केस मोकळे करून घ्यायचे आहे. तर बघा माझे मधात जे केस आहे भागामध्ये ते खूप जास्त पांढरे झालेले होते, त्यामुळे ते सर्व केस बघा लाल झालेले आहे. आणि आणखी चांगला रंग चढण्यासाठी ह्याला आपण तेल लावणार आहोत. तर इथे मी डोकं आधी विंचरून घेते आहे, 2 भागामध्ये करून आता त्याला मी तेल लावणार आहे.
तर इथे मी तेलसुद्धा घरीच बनवलेलं आहे. तर हे तेल जे आहे ते मी तुमच्यासोबत याआधीसुद्धा शेअर केलेलं आहे. मेथीदाण्याचं हे तेल आहे जे कांद्याचा रस टाकून आपण बनवलेलं होतं. तर याचा एक स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती चेक करू शकता. हे तेल खूप छान असं तेल आहे आणि याचे रिझल्ट खूप चांगले आहे. मला याचे खूप चांगले रिझल्ट मिळाले आहे. याच्यामुळे केस वाढण्यास मदत होते आणि आपले केस मजबूत होतात. तर इथे मी हे तेल केसांना लावून घेत आहे आणि केसांना तेल लावल्यावरती छान मसाज करायची आहे. खूप जास्त दाबूनसुद्धा मसाज करायची नाही, एकदम हलक्या हाताने जे आहे ते आपल्याला मसाज करत तेल इथे लावायचं आहे आणि सकाळी शॅम्पूने डोकं धुवून टाकायचं आहे. आणि बघा, शॅम्पूने मी दुसऱ्या दिवशी डोकं धुतलेलं आहे. तर बघा किती छान केस झाले आहे. आणि अशी मेहंदी भिजवल्यामुळे अजिबातही आपले केस ड्राय होत नाही, खूप सिल्की आणि खूप छान दिसतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.